एक मुलगी तिच्या वडिलांना प्रश्न विचारते, बाबा, आपल्या घरासमोर जे झाड आहे ते तोडून आपण मागच्या दाराला लावूया का? तिचे वडील तिला सांगतात, नाही बाळा, ते तिथून तोडल्यावर दुसरीकडं ॲडजस्ट होणार नाही, लागणार नाही. तेव्हा ती मुलगी स्वतःकडं हात करून बोलते, बाबा, आपल्या घरात अजून एक झाड आहे आणि ते बावीस वर्षाचं झालं आहे, तर झाड ॲडजस्ट होऊ शकत नाही दुसरीकडं, लागणार नाही बोलता, तर मी लग्न करून कशी ॲडजस्ट होणार दुसऱ्या घरात? तेव्हा तिला तिचे वडील उत्तर देता, म्हणून तर स्त्रीला शक्ती म्हटलं जातं, कारण की त्या स्त्रीमध्ये कल्पवृक्षाच्या झाडापेक्षाही जास्त शक्ती असते, सर्व सासवण करण्याची शक्ती असते. म्हणून त्या शक्तीचा कधी अपमान करू नका. म्हणून नाही की ती स्त्री हे म्हणून, ह्यासाठी की तुमची परवरिश खूप चांगल्या आईने केलेली, त्यासाठी तरी. काय पटलं ना?